नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
नगरसेवक अर्जुन देशमुख यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूरचे नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी नगरसेवक अर्जुन देशमुख यांना त्यांच्या निवासस्थानी येऊन पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. प्रभाग क्रमांक दहा मधील काही नागरिकांनी संजय पाटील यड्रावकर यांना जयसिंगपूरच्या नगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दलही त्यांचा सत्कार केला. प्रभाग क्रमांक दहा मधून निवड विजय झालेले नगरसेवक अर्जुन देशमुख त्यांच्या निवासस्थानी भागातील कार्यकर्ते तसेच नगरसेवक, नगरसेविका तसेच मान्यवर, ज्येष्ठ मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, युवा तरुण वर्ग यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. तसेच शिवतेज ग्रुप, जय भवानी चौकातील मंडळातील अनेक सामाजिक कार्यकर्ते व ज्येष्ठ वयोवृद्ध तरुण लहान मुले, काही महिलांनी त्यांची आरती करून भर चौकात केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी उपनगराध्यक्षा अनुराधा आडके यांचाही सत्कार महिलांनी केला. भागातील अनेक नागरिक यावेळी उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.